Punekar maza news चॅनलला आपल्या सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत. आज आपल्या या ठिकाणी या भागातील एक सामाजिक कार्यकर्त्या वसुधाताई निरभवणे आज आपल्या समवेत आहेत. आज एक अतिशय मोठी कल्पना ज्या आपल्या मनामध्ये होती ती आपण साकार करण्याकरता आज या ठिकाणी हा भव्य दिव्य कार्यक्रम घेतला आहे. वास्तविक तसं पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकांना सहसा कोणी लक्ष देत नाही, परंतु तुमच्या मनात ही कल्पना कशी आली?
आज मी इथे ज्येष्ठ नागरिक कट्टा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षातर्फे इथे मी ते कार्य ज्येष्ठ नागरिक कट्टा करण्याचं कार्य केलेलं आहे. या परिसरामध्ये मी नेहमी बघायची की आमच्या इकडे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते इकडे सोसायटीच्या पुढे ज्या पायऱ्या होत्या त्याच्यावर बसून राहिलेले असायचे, तिथे गप्पा मारत बसायचे, संध्याकाळ झाली की आपल्या घरी जायचे. मला कालांतराने असं तिथे जागा होती, कचरा डेपो होता, खूप मोठ्या प्रमाणात लोक कचरा आणून टाकायची. असंच एकदा बसल्यावर सोसायटीचे चेअरमन वगैरे फिरत असताना त्यांनी मला सांगितलं की ताई, तुम्हाला जर इथे ज्येष्ठांसाठी काय करता आलं तर बघा, कारण त्यांना बसण्यासाठी जागा नाही आहे किंवा बेंच ठेवा. आम्ही प्रयत्न केला की तिथे एक कचरा डेपोच तयार केला होता लोकांनी, तर त्याच्यामध्ये आपल्या कोणाच्या घरातलं काम निघालं तो राडारोडा आणून टाक, कोणाच्या घरातलं पेंटिंग निघालं तो कचरा आणून टाक, म्हणजे असं खूप सगळ्या प्रकारचा कचरा तिथे पडत होता, वेस्टेज वस्तू पडत होत्या. मग आम्ही ते सगळं जवळजवळ 7 ते 8 डंपर कचरा काढून त्याच्यानंतर तेवढीच भर टाकून तो तेवढीच पोयटा माती टाकून झाडं आणून कुंपण लावून बांबूचं कुंपण केलं, ग्रीन कपडा मारला, बेंच आणले, झाडं लावली, एवढं सगळं केलं. याच्यानंतर पण आपण गार्डनचं स्वरूप त्याला देणार आहोत.
एखादी सामाजिक कार्यकर्ती निवडणुका डोळ्यासमोर न ठेवता सातत्याने कामकाज करते. मी आणि दीप्तीताईंनी एकत्रित म्हणजे मागोमाग या ठिकाणी महापौर म्हणून कामकाज केले. महापालिकेने खर्च करून एखादं गार्डन उभं करणं आणि एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच्या पदरच्या पैशांनी खर्च करून या ठिकाणी एखादा चांगला कट्टा निर्माण करून, या दोन्ही गोष्टीमध्ये खूप फरक आहे. आणि अशा प्रकारचे सातत्याने वेगवेगळे सामाजिक उपक्रम निर्भवणे कुटुंबीय करते याचा नितांत आनंद किंवा समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात आहे. मी त्यांच्या प्रयत्नाला दाद देतो. मला खात्री आहे की निवडणुका ज्यावेळेस कधी होतील त्यावेळेस इथल्या भागातील समस्त नागरिक, मतदार बंधू भगिनी मंडळी त्यांच्या पाठीशी निश्चित उभी राहते.
आज वसुंधराताई निरभवणेंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी त्यांचा आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कट्ट्याचे या ठिकाणी निर्माण झालेले आहे. तर येणाऱ्या नागरिकांसाठी या ठिकाणी जे कट्ट्याचं निर्माण करणार,
या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एक विरंगुळा केंद्र या ठिकाणी आणि त्याचप्रमाणे गार्डनचं सुद्धा या ठिकाणी उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. या भागातील ज्येष्ठ नागरिक निश्चितपणाने या विरंगुळा केंद्राचा आस्वाद घेतील, त्या ठिकाणी रोज येतील आणि त्यांचं एक हक्काचं असं ठिकाण या ठिकाणी असेल. तर मी मनापासून निर्भवणेताईंना आणि त्यांच्या मिस्टरांना शुभेच्छा देते.
आज या ठिकाणी निर्भवणेताईंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एक भव्य दिव्य या ठिकाणी गार्डन म्हणजे त्या लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना पुन्हा पुनरुज्जीवित करण्याचं काम यांनी या ठिकाणी केलं, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणाने अतिशय चांगला उपक्रम भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जेष्ठ नागरिक कट्टा आमच्या पक्षाच्या पदाधिकारी सौ वसुधाताई निरभवणे यांच्या स्वखर्चातून त्यांनी हा ज्येष्ठ नागरिक कट्टा सुरू केलेला आहे. या भागामध्ये बऱ्याचशा सोसायटीज आहेत आणि आजकाल आपण बघतो की न्यूक्लिअर फॅमिलीज जास्त वाढत चाललेल्या आहेत. तर ही एक सामाजिक समस्या ज्यामध्ये खरोखरच वयोवृद्ध आपले घरातले मोठे व्यक्ती असतील त्यांना व्यक्त होण्याकरता खरंच कुठे प्लॅटफॉर्म नसतो. पण या ज्येष्ठ नागरिक कट्ट्याच्या निमित्ताने त्यांना एक चांगली जागा या ठिकाणी निर्भवनेताईंनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांच्या या कार्याला माझ्या मनापासून शुभेच्छा.
सामाजिक क्षेत्रात त्यांचं काम चांगलं आहे. समजा त्यांचं जर का राजकीय क्षेत्रात त्या जर उतरल्या तर तुमची काय भूमिका असेल?
हो, आमची तर त्यांना पाठिंबाच आहे, आम्ही त्यांच्या पाठीशीच आहे. मग मला तर वाटतं त्यांनी उतरावं आणि त्यांना आम्ही सपोर्ट करणारच.
आमची फार दिवसापासूनची इच्छा होती की इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी करावं, परंतु ती इच्छा आमच्या वसुधाताईने पूर्ण केलेली आहे.
माझं नाव कृष्णा किरण काळे, मी राहतो चिखलवाडीत. मी शिकतो दुसरीत आणि हे जे ज्येष्ठ आजोबांसाठी जे हे जे स्वच्छता केले, हे जे बनवले मंडप, हे मला खूप आवडलं आहे आणि मी वसुंधरा काकूंचे आभार मानतो.
एक ज्येष्ठांसाठी एक नवीन पर्वणी होती. आज राष्ट्रवादीच्या मार्फत हे कार्य चाललेलं आहे, तर राष्ट्रवादीच्या आणखीन काय योजना आहेत पुढच्या की ज्याच्याकरून तुम्हाला त्याचा या ठिकाणी सांगावंसं वाटतंय?
सर्वप्रथम मी आज वसुधाताईंचे खूप आभार मानते की त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी हा वाचनालयाचा कट्टा जो खोललेला आहे, त्यामध्ये कसं आहे, जे ज्येष्ठ नागरिक जे घरात बसून बोर होत होते, बाहेर त्यांना बसण्यासाठी कुठं जागा नव्हती, आज त्यांना खूप चांगली जागा इथं उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे अजून मला असं वाटतं की असे काही ज्येष्ठ नागरिक जे कट्टे आहेत बोपोडी भागात पण व्हावेत.
आणि ज्येष्ठांची काळजी घेणारं कोणतरी निर्माण झालेले आहे, काय वाटतं आपल्या मनातील काय भावना आहेत?
खूप मी चिखलवाडी भागातून संघमित्र महिला मंडळाच्या अध्यक्ष म्हणून रेखा काळे. तर मला ताईंनी इथे केलं ना, म्हणजे खूपच घाण जागा होती, खूप पडीक होती, कचरा वगैरे खूप होता, तर ताईंनी एवढं स्वच्छता केली ना, तर खरंच खूप मनापासून त्यांचे खूप मी आभार मानते.
आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कट्ट्याचे या ठिकाणी उद्घाटन होते. काय मनामध्ये काय भावना आहेत?
एक तर आम्ही इकडे समोरच माउंटवर्डमध्ये राहतो आणि आमचा एक कट्टा आहे, तिकडे आम्ही बसतो क्लब हाऊसमध्ये. पण हे पाहिल्यावर हे चांगलं वाटलं, कारण काहीतरी ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळासाठी एक जागा आहे, हे आनंद झाला आहे आम्हाला.
आणि इथं जेवढं आता लोक जमतील ना तेवढ्या लोकांसाठी पण वसुंधराताई खूप भाग्यवान आहेत. त्यांच्याविषयी सांगायचं म्हटलं तर खरंच त्यांनी इतकं आम्हाला हे दिलेलं आहे ना, त्यांनी म्हणजे प्रेम पण दिलं आणि आम्हाला कुठं कुठं पण ट्रिपला पण घेऊन गेले. आम्ही ट्रिपला त्यांच्याबरोबर गेलेलो आहोत. त्यांनी पार गाड्या आम्हाला इथून तर पार जाग्यापर्यंत गाड्या नेलेल्या आहेत. म्हणजे आम्हाला असा त्रासच नाही पडला की आम्ही चालत जाणार आहे की काय करणार आहेत.
सर, आपण गेली कित्येक वर्ष समाजकारण, राजकारण आणि धर्मकारण सर्व क्षेत्रामध्ये आज आपण काम करत आलेले आहेत. काय वाटते, चिखलवाडीचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, त्याच्याकरता काय केलं पाहिजे?
जो उपक्रम सुरू झालेला आहे तो अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे जनतेच्या उपयोगासाठी काम करणारे, स्वखर्चातून पदरमोडीने काम करणारे खूप खूप म्हणजे रेरेस्ट रेअर कार्यकर्त्यातले एक ह्या कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्या या कार्याला आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून दुजोरा देतो, पाठिंबा देतो आणि त्यांच्याकडून अशाच प्रकारची चांगली चांगली कामं व्हावीत. कारण की या भागामध्ये गेल्या 15 वर्षापासून आमच्या खेडेकरताई नगरसेवक असतानाचे कामं जी झाली त्यानंतर कुठल्याही नगरसेवकाच्या कार्यकाळामध्ये काम झालेलं नाही आणि या ठिकाणी असणारी सार्वजनिक कामं आहेत, नागरी सुविधांची कामं आहेत, ती होतात तर अत्यंत संत गतीने होतात किंवा अत्यंत निकृष्ट दर्जाची होतात. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये निर्भवनेताईंकडून चांगल्या कामाची आम्हाला अपेक्षा आहे. त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.